आज या ठिकाणी शेतकरी, व्यापारी, कुरेशी यांच्या माध्यमातून एक मूक मोर्चा निघालेला आहे. परंतु आता शासनानं याची दखल घ्यावी की हा मूक मोर्चा नसून आक्रोश मोर्चा आहे. ज्या पद्धतीनं शेतकऱ्यांना, व्यापाऱ्यांना आणि कुरेशी समाजांना गोवंशाच्या नावानं जे छळलं जात आहे, ज्या पद्धतीनं त्यांना त्रास दिला जात आहे, ज्या पद्धतीनं त्यांच्या गाड्या अडवून ते पैसे काढले जाते, त्यावर शासन आणि प्रशासनाने याची गंभीर या ठिकाणी दखल घ्यावी. आता या ठिकाणी शेतकरी खूप प्रमाणात आक्रमक झालेला आहे आणि शेतकऱ्यांच्या भावना त्या लवकरात लवकर शासनानं नाही सोडवल्या तर एक मोठा आगडोंब या महाराष्ट्रामध्ये उद्भवू शकतो, याची शासन आणि प्रशासनानं दखल घ्यावी अशी माझी विनंती आहे.
कोणत्या संघटनाचा पाठिंबा होता, काय सांगा?
भरपूर संघटनेचा पाठिंबा आलेला आहे. किमान 25 ते 30 संघटनेचा पाठिंबा या ठिकाणी आलेला आहे आणि याच्यात हजारोच्या संख्येनं शेतकरी संघटना आणि शेतकरी होते.